तर जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध म्हणजे काय आणि त्याचा धम्म म्हणजे काय यातला थोडक्यात मी फरक सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. बुद्ध म्हणजे ज्ञानी पुरुष. बुद्ध म्हणजे सम्यक संबुद्ध, म्हणजे त्यांनी दुःखाचे कारण शोधलेले आहे. दुःख आहे तर त्याचे कारण देखील आहे. हे सर्वात आधी सांगणारे म्हणजे भगवान गौतम बुद्ध. आता त्याचा धम्म म्हणजे काय? भगवान बुद्धांनी त्यांचा जो धम्म सांगितला आहे तो सुरुवातीलाही गोड आहे, मध्यमही गोड आहे आणि अंतही गोड म्हणजे चांगला आहे. 2500 वर्षा अगोदर ईसापूर्वमध्ये शाक्य कुळामध्ये भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव राजा शुद्धोधन आणि आईचे नाव महामाया होते. लहानपणापासून त्यांचे जीवन ऐशो आरामात, नंतर त्यांनी संन्यास जीवन घेऊन तपश्चर्या केली आणि नंतर त्यांना दिव्य ज्ञान प्राप्त झालं. त्यानंतर त्यांनी आपल्या धम्माचा प्रचार केला. भगवान बुद्धांनी आर्य अष्टांगिक मार्ग सांगितला, म्हणजे आठ जीवन जगण्याचा मार्ग, त्याला आर्य अष्टांगिक. इतकंच नाही तर पंचशील देखील सांगितलं आहे. प्राणी मात्रावर दया करा, कोणाची जीव हिंसा करू नका, चोरी करू नका, आपल्या मनामध्ये कसलेही वाईट विचार येऊ देऊ नका. इतकंच नाही, सगळ्यांना समान माना, कोणाशीही भेदभाव करू नका. कोणत्याही, मग तो कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, तो व्यक्ती तुमच्यासारखाच आहे. त्याच्याशी प्रेम, शांती आणि करुणेने वागा. हे म्हणजे सांगणारे भगवान बुद्ध. भगवान बुद्धाचा धम्म भारतच नाही तर जगभरात पसरलेला आहे. चीन असो, चायना, सॉरी, चीन असो, कंबोडिया असो, थायलंड असो, जपान असो, म्यानमार असो, व्हिएतनाम असो, अशा अनेक ठिकाणी भगवान बुद्धाचा धम्माचा प्रचार प्रसार झालेला आहे. सम्राट अशोकांनी कलिंग युद्धानंतर त्यांची मुलगी संघमित्रा आणि मुलगा महेंद्र याला धम्म कार्यासाठी वाहून दिले आणि त्यांनी विविध देशातच पुऱ्या जगामध्ये धम्म प्रसार केलेला आहे. हा असा आहे बौद्ध धम्म, ज्यांचे संस्थापक आहे भगवान गौतम बुद्ध अर्थात सिद्धार्थ गौतम. असा थोडक्यात मी त्यांचा परिचय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्र. भगवान बुद्धाबद्दल सांगणं म्हणजे आपण त्या महासागराचा एक थेंबा इतका आहोत, म्हणजे एक थेंब त्यांच्या विशाल तो धम्म आहे तो इतका महान आहे की आपण त्यांचा मी सांगण्याचा फक्त एक थोडक्यात प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तुम्ही भगवान बुद्धांची पुस्तकं वाचा, त्याच्यात त्यांच्या पुरं जीवनचरित्र सांगण्यात आलेलं आहे. या व्हिडिओला तुम्ही काय म्हणता खाली आम्हाला नक्की सांगा. जय भीम, नमो बुद्धाय.